सह्याद्रीच्या कुशीत चावणी ह्या ठिकाणी उंबरखिंडीत तीनशे पासष्टावा विजय दिन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. यावेळी सकाळी विजयस्तंभाच्या मान्यवरांच्या हस्ते पूजन करून श्रीफळ फोडून कार्यक्रमाची सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन सोळाशे एकसष्ट रोजी कारतलब खानाच्या तीस हजार मुघल सैन्यावरती प्रचंड मोठा हल्ला करत मुघल सैन्याचा दारुण पराभव करत या उंबरखिंडीमध्ये मोठा विजय मिळवलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या आठवणींना उजाळा मिळावा ह्यासाठी उंबरखिंड ह्या ठिकाणी दरवर्षी मोठ्या उत्साहात विजयदिन सोहळा पार पडतो. त्याचप्रमाणे यावर्षी सुद्धा ग्रामपंचायत चावणी, ग्रामस्थ चावणी, जिल्हा परिषद रायगड, पंचायत समिती खालापूर आणि शिवदुर्ग मित्र मंडळ लोणावळा यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला होता. यावेळी शिवशाहीर रायगड भूषण वैभव घरत यांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वावरती पोवाडे सादर केलेत, तर शिवव्याख्याते ॲडव्होकेट विनय दाभाडे यांचे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी महत्त्वाचं व्याख्यान झाले. तर शाळेच्या विद्यार्थ्यांची भाषणं आणि डान्सही संपन्न झालेत.
ठोकटुकीचा कथा तळहाचा,
ठोकटुकीचा कथा तळाचा, ठोकटुकीचा कथा तळाचा,
ऐकून प्रताप शंभूचा पोवाडा गातो.
गातो मर्दाचा रजी, पोवाडा गातो मर्दाचा रजी, पोवाडा गातो मर्दाचा रजी.
हे कसं विसरू शिवाजी राजाला, शंभू राजाला, वीर तानाजीला. तानाजी मालुसरा मंडळी, तानाजी मालुसरा मंडळी, काय होता राजांचा तो मावळा. घरी लग्न काढलं होतं, दारामध्ये मंगलवाद्य वाजू लागली होती, मंडप सजला होता. आणि इकडे त्याच दरम्यान राजगडावर जिजामाता कोवळ्या उन्हाला बाहेर आहेत आणि बघितल्या त्या कोंढाणावर किल्ल्यावर चमकणाऱ्या मोगलांच्या रावट्या बघितल्या आणि मासाहेबांचा आवाज कापरा झाला. शिवाजी राजांना बोलावून घेतलं, तिथं राजा आहेत आणि मासाहेब काय म्हणतात, शिवबा शिवबा, अरे कधी घेशील रे माझा हा किल्ला? शिवबा, शिवसाहेब कडाडल्या, शिवबा. त्या मेल्या उदयभानानं कमलकुमारीला पळवून आणलेला आहे. कमलकुमारी शब्द ऐकतात राजांच्या तळपायाच्या मस्तकात दिली, मासाहेब किल्ला भेटला नाही, आम्ही जातीला जाऊ. आणि एवढ्यात तानाजी मालुसरा तिथं आलेला आहे. आपल्या मुलाचं लग्नाचं अवतान काढलं. राज राजा बाळ रायबाचं लग्न काढलंय, आपण याल, आपल्या पदस्पर्शाने आमची भूमी पावन कराल. राजांनी मान फिरवली. शेलार मामा काय म्हणतोय, शिवबा अरे ताना आपल्या मुलाच्या लग्नाचा मामा, आम्ही आत्ताच मासाहेबांना वचन दिलेलं आहे, तानानं लगीन कार्य आटपून गडावर यावं. आणि हे शब्द त्या तानानं ऐकला आणि काय म्हणाला, मुळीच नाही, राजानं लढाईला जावं आणि आम्ही लग्नामध्ये वरबात मुरबावं, हे आम्हाला शोभलं जात नाही. ज्या आज्ञा तानाला अष्टमीला गडावर जातो, नवमीला गड ताब्यात घेतो आणि या भगव्या झेंडा शिपाई तुमच्या मुद्र्याला हजर राहतो. आणि ताना गेला गेला गेला, असा गेला, धन्य धन्य तानाजी खरा, धन्य धन्य तानाजी खरा भंगला हिरा वीर मालुसरा अजमर कीर्त गाज जगता.
अजमर कीर्त गाज जगतात, अजमर कीर्त गाज जगतात.
कोंढाणा जाऊन घेतला रातोरात जीवाची
केली त्यान खैरात की, जीवाची केली त्यान पुरुषाला की, मुजरा करूया वीर पुरुषाला की.
आम्ही रायगडाशाही, आम्ही रायगडाशाही.